काल Gateway Of India Elephanta प्रवासी बोटीचा अपघात झाल्यानंतर आज पुन्हा प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला ते पाहायला मिळत आहे, पाहूयात.
एलिफंटा प्रवासी बोटीचा एक मोठा अपघात झाल्यानंतर आपण पाहू शकतो आज पुन्हा तो प्रवास सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत बोलण्यासाठी BMT हायस्कूलचे इंग्लिश मीडियमचे काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून बातचीत कर. बाळा, काय सांगशील, काल एक मोठा अपघात झाला आहे, तो तू पाहिला असेल, त्याच्यामध्ये 13 जणांचा मृत्यू झाला आणि एक लहान बाळाचा समावेश आहे. आज तू स्वतः अलिबाग ते Gateway of India, Gateway of India ते अलिबाग असा प्रवास करणार आहेस, कसा प्रवास करशील?
मी लाईफ जॅकेट घालेल आणि माझी जी पिकनिक आहे ती पूर्णपैकी एन्जॉय करेल आणि जास्त हलणार डुलणार नाही आणि माझी जी पिकनिक आहे ती सेफ आणि प्रॉपरली मी एन्जॉय करेल.
आपल्यासोबत बोलण्यासाठी शाळेच्या शिक्षिका आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण एवढे विद्यार्थी घेऊन चाललात, कशा प्रकारे यांना आता सांभाळून घेऊन जाणार आहात?
आमच्या मुलांना आम्ही पाहिलं, ऑलरेडी त्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, व्यवस्थित बसणार आहेत ते. लाईफ जॅकेट पण आम्ही घालणार आहोत त्या मुलांना आणि मुलांना सांगितलंय की शांत चित्ताने तुमचा प्रवास करायचा.
नेव्हीच्या बोटने धडक दिलेली आहे आणि आज आपण एवढे विद्यार्थी घेऊन चाललात, म्हणजे कशा प्रकारे घेऊन जाणार आहात?
आम्ही जॅकेट घालायला लावू मुलांना, बसल्या जागेवर बसून हलून डुलू नका असा बोलणार आहेत आणि व्यवस्थित बसा, जास्त एन्जॉय करून गाडी खाली उतरल्यावर करा असं.
अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई. सर, काय सांगाल, माही पावरा एक लहान 3 वर्षाची मुलगी होती आणि तिचा अपघात झालाय, नेमकं हे राहतात कुठे आणि कुठे चालले होते?
मी धुळे जिल्ह्याच्या शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावाचा आहे. मला संध्याकाळी व्हॉट्सअप ग्रुपला व्हिडिओज पाठवले कोणी तरी की ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. तर मी अगोदर मला 4-1 वाजेला मी व्हिडिओ पाहिले, पण मी तेव्हा लक्ष दिलं नाही की असेल ॲक्सिडेंट झाला आहे माहीत होतं, पण हे माहीत नव्हतं की माझेच कोणीतरी असेल म्हणून. तेव्हा रात्री मग अजून मला घरून फोन आला की व्हिडिओ बघ जरा म्हणून. तेव्हा मला कळलं की हे तर आपलेच आहे म्हणून. त्यावेळेस मग आम्ही घरी वगैरे फोन करायला चालू केला आणि ज्यांचे जे व्हिडिओमध्ये वाईट देत होते न्यूजला त्यांनाच फोन केला. तर ते जे वाईट देणारे होते ते आमचेच भाऊ होते, साईराम पावरा म्हणून, जे माहीचे वडील होते. त्यांनी सांगितलं. नंतर त्यांना मी फोन केला, त्याच्या राजेश पावरा म्हणून त्याचाच भाऊ होता सोबत, त्याला पण कॉल केला. पण त्यावेळेस ते थोडे पोलिसांच्या ह्याच्यात होते त्यांच्यासोबत, त्यामुळे जास्त बोलता पण येत नव्हतं आणि कॉन्टॅक्ट तेवढा झाला नाही. तर त्याच्यानंतर आणखी रात्री उशिरापर्यंत मी इकडे तिकडे फोन व्हॉट्सअप वगैरे करत करत मग शेवटी मला रात्री 11च्या दरम्यान आमचे एक मित्र आहे अँटी करप्शनला मंजित चव्हाण म्हणून, त्यांना कॉल केला की दादा असं झालं म्हणून. त्यांनी डिटेल्स घेतले, ज्यांचे ओळखीचे बॅट्समॅन होते PI वगैरे त्यांच्याकडून. तर तेव्हा 11ला कळलं की बाकी सगळे सुखरूप आहे, परंतु जे
नेमकं माही पावरा ही जी लहान मुलगी आहे तिच्यासोबत परिवारातले किती जण होते आणि राहायला कुठे होते?
माही पावरा यांच्यासोबत नावेमध्ये 6 जण होते आणि बाहेर 2 जण होते. काका आणि वडील हे बाहेर होते आणि माही पावराची आई, त्यांचे नाना नानी आणि त्यांचे मामा हे आतमध्ये होते. ते राहायला वसईला मामा राहते त्यांच्याकडे आले होते आणि आले असल्या कारणामुळे ते फिरायला इकडे आले होते.
अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.